नमस्कार मंडळी, जय एकविरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि सगळ्यात पहिला जय एकविरा. तर आता चाललो मी शॉपवर, तर बघूया आता कसा दिवस जातो आजचा. कंटिन्यू आजचा मला तरी वाटतं 9वा दिवस आहे नवरात्रीचा आणि यावेळी वाटतं 10 दिवस आहेत. तर बघू आज कसं काय होतं, कंटिन्यू राहा. अशा प्रकारे आमचे डेली कस्टमर आलेले आहेत. नमस्कार शेठ. नमस्कार कोण बोलेल? बोल नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नाही, नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, नीट बोल.
नमस्कार.
नमस्कार. कुठे गेलता?
कुठे नाही.
मग तुला कसं समजलं मी आलो इथे?
मी हं?
तुला कसं समजलं?
आणि मी इथून कुठून बघला.
काचेत ना बघितला, लपून लपून ना. पहिलं दादा आहे की नाही ना. तर मंडळी आता शॉपमधनं निघलोय, आता घरी चाललोय. मस्त फ्रेश बिश होतो आणि इकडनं जाणार आहे ते म्हणजे आजचा शेवटचा गरबाचा दिवस आहे वाटतं. आणि इकडनं जाणार आहे आंबिवलीला, आपल्याला बोलवलं आहे तिकडे. तर आता बघू आता कोण कोण भेटतं तिकडे आणि आपल्याबरोबर कोण कोण कंटिन्यू राहा. माझ्या तर पक्की येणार आहे. आता भेटतो तुम्हाला फ्रेश होतो. चलो. तर मंडळी झालोय फ्रेश आणि आता निघलोय. मिलिंदा पण आलेला आहे आणि तेजूला सांगितलं, तेजून पक्का उशीर केलाय आणि आता वाटतं आलाय तेजू शॉपच्या इथे. तर आता इकडनं डायरेक्ट चाललोय मी आंबिवलीला. आज गरबा पण खेळायचा होता आणि आता वाजलेत काहीतरी 9:45 की 10 वाजत आलेत. आता आपला शेड बघू कुठे आहे. हे आमच्या गावातला गरबा. तर मंडळी कोण आलंय बघा, याला 7:30 वाजता यायचं होतं. भाईनी 7:30चा टायमिंग सांगितला. शिवाय तर तोंडात पण देऊ नाही शकत, ब्लॉगिंग चालू आहे ना. याला 10 वाजता जायचं होता ना, आता ह्यो आले 10 वाजता सोंड्या. बघ.
हॅलो गाईस, आम्ही अडकलेलो मानकोलच्या ट्रॅफिक मध्ये.
काय नाही, ह्यो अडकलेला आहे. ह्यो पोरी बघत असेल ओपनला, बाकी दुसरं काय नाही ना रे भाई. <laughs>
अरे भाई आता किती
अरे कधी जायचं असेल कुठे सत्कारच्या जागी मार देतील मार. कसं करायचं याचं? आता अजून पुढे कोण कोण थांबलेत बघू, कसं काय विषय आहे जरा. तर मंडळी आता पोहोचलो आम्ही शाळला आणि आम्हाला भेटले हाय गाईज, बाय गाईज आणि गुड आफ्टरनून. अरे आईला पोलीस आहे.
Hi guys.
Hi guys, light cut खतरनाक आहे.
अरे भाई खर्च केले 130 रुपयाच्या लाईटी आहेत दोन.
काय बोलता?
130 रुपयाच्या दोन लाईटी आमच्या पप्पांनी बसवल्या.
चला चला, एक नंबर वाटते. तर चला आता डायरेक्ट तिकडे जाऊन भेटू. चला. फुल आयडी बीडी घालून कुठे कुठे चाललाय?
विषय आहे का भाई?
चिंचपोकळीला का? चिंचपोकळीला चाललाय का? कुठे इकडे का? नाचायला बोलतो.
तो साहिल आले भंडारी.
कोण आले का? त्यांनी फोन केला मला आता. चल चल जाऊ चल.
तर मंडळी, आलतो आम्ही मोन्यामध्ये आणि टेडी भाईने आपल्याला बोलवलेलं आहे. भाई, धन्यवाद बोलवल्याबद्दल. लय प्रेम दाखवलं, लय लय म्हणजे लय प्रेम. आपल्या भावांचा पण बघा प्रेम होता भाई, तुम्ही बघू शकता. हे आपल्या इकडे हे काय सांबार वडे बिडे काय आणले विकायला? हा?
काय नाही आणलं विकायला.
तर आपल्याला भाई भेटले. पण हे काय सांबार वडे बिडे असं नाव बिव काय?
काय चालू ते काय होतं कधी कधी चालतं आता.
चल, येऊ का भाई?
ये ना असेल ना काय घेतला असं वाटते, नाराज आहे मला असं वाटतं.
नाही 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 नाही, नाराज बिराज काय नाही.
आलं तर खूप दिवसांनी भेटतो.
आता पण ऍक्टिंग आपण भारी करतो ना रडायची बघ. चल, येतो.
ते पहिल्यापासून सवय आहे.
चल. तर मंडळी, निघलेलं घरी, पण पोरा बोलता आणि इथे कुठे साई चौकान गरबा एकदम जोरात काम असतो बोलतो, जरा मजा करू ना भाई. आता चाललोय तिकडे, बघू कसं काय वातावरण आहे. पोरं फुल जोशान दिसतात, पोरं नाही ऐकणार. तापला तापला. ए जाऊ कापूर. ए, परत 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 परत. ए, ए कालू.
उदा उदा. भांडी भांडी हे बघ. राज भांडा बाकी मारा मारा. काही निघतो. ए चल भाई. चल.
हा चल, आलो आलो, जा कॉल कर पोचल्यावर.
Okay okay, hi guys, bye guys. चला चला चला, बाय बाय. दिल्या घरी सुखी राहा.
हा.
आता नाचले तरी मग करा. <laughs> हो चला चला, हे पण येतात ते, चला. <laughs> तो काय पुढे.
तो कुठे आहे तो दुसरा?
तर चला मंडळी, पक्की नाचलो, लय मजा आली. इथे भांडणं चालू होती, आता पोलीस आले. पोलीस तेजा कुठे गेला काय माहिती. ये निस्ती पलापल. तर मंडळी पका नाचलो, पक्की मजा केली आणि आता निघलोय आणि तेजू सामान निघलेत. हे बघा तुम्ही बघू शकता. हा हा हो हो, चलो bye bye Teju, bye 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 भाई.